पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे.
नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल शपथ घेतल्यानंतर सह्याद्री वाहिनीला मुलाखत देत असताना त्यांनी आपल्याला यापुढे नदी जोड प्रकल्पावर विशेष भर द्यायचा आहे असं सांगितलेलं आहे.
आता या सगळ्या योजना आणि हे सगळे प्रोजेक्ट्स हे वेगाने पुढे नेण्याकरता महाराष्ट्र आता थांबणार नाही, कारण महाराष्ट्राने पुन्हा मॅन्डेट दिलेला आहे. आणि आता येत्या काळामध्ये गोष्टी तर अनेक करायच्या आहेत, योजनाही सगळ्या चालवायच्या आहेत, पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. कारण मी आत्ता इरिगेशन मिनिस्टर म्हणून 4 प्रमुख नदीजोड प्रकल्पांना मान्यता दिली आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातनं मुक्त करू शकतात, कायम. त्यामुळे हे नदीजोड प्रकल्पांवर माझा भर राहणार आहे.
मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आपण गेल्या मंत्रिमंडळात 4 नदीजोड प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे हे सांगितले. त्यासोबतच येत्या काळात माझा विशेष भर नदीजोड प्रकल्पावर राहील असं त्यांनी या मुलाखतीत सांगितले. जर अशी नदीजोड प्रकल्प पूर्णत्वास गेली तर खरं तर ही शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस ठरतील. त्यामुळे येत्या काळात शेतकऱ्यांना फार चांगले दिवस येतील अशी आशा आपण बाळगली तरी हरकत नाही.